संतोष देशमुख यांचं हत्या प्रकरण समोर आल्यानंतर वाल्मिक कराडचं नाव या प्रकरणात कसं आलं? त्यानंतर संपूर्ण पोलीस यंत्रणा कराडच्या शोधावर असताना अचानक कराडने एकतीस डिसेंबरला एक व्हिडिओ बनवला, तो सोशल मीडियावर पोस्ट केला आणि पुढच्या काही वेळातच तो सीआयडी कार्यालयात सरेंडर झाला. पण वाल्मिक कराड याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तो इतक्या दिवस कुठे फरार होता, त्याला कोण वाचवत होतं, पोलिसांना तो इतक्या दिवस कसा सापडला नाही, असे अनेक प्रश्न विचारण्यात आले. पण कराडच्या शोधापासून तर ते कराड सरेंडर होईपर्यंत संपूर्ण घटनाक्रमात तीन माणसं ही धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून काम करत होती असा आरोप अंजली दमानिया यांनी केलाय. ही तीन माणसं कोण, मुंडेंकडून त्यांना कोणते आदेश दिले जात होते आणि अंजली दमानिया यांनी केलेले आरोप नेमके काय आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Dhananjay Munde यांनी वाल्मिक कराडला कशा प्रकारे सरेंडर करायला लावलं याचे संपूर्ण पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत असा सनसनाटी दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलाय. हे संपूर्ण प्रकरण आपल्याच अंगावर शेकणार हे लक्षात येताच dhananjay munde यांनी वाल्मिक कराड याला पद्धतशीरपणे पोलिसांच्या हवाली केलं. dhananjay munde यांचा कार्यकर्ता बालाजी तांदळे हा संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना आम्ही सर्व आरोपींना शोधलं असं सांगत होता. त्याने काही जणांना सांगितलंय की आरोपींना शोधण्यासाठी आमच्या साठ ते सत्तर गाड्या फिरत होत्या, तर धनंजय देशमुख यांना तांदळेंनी सांगितलं की आमच्या दोनशे गाड्या आरोपींच्या शोधासाठी फिरत होत्या. मात्र सीआयडीने दाखल केलेल्या आरोपपत्रात मात्र बालाजी तांदळे आणि संशयाच्या भोवऱ्यात असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांचा समावेशच नसल्याचं दिसतंय. त्यांना सह आरोपी केलं पाहिजे अशी मागणी अंजली दमानिया यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे. धनंजय देशमुख यांच्या नातेवाईकांशी बोलल्यानंतर अंजली दमानिया यांना तांदळेविषयी समजल्याचं सांगितलं जात आहे. आरोपींना पोलिसांनी नाही तर आम्ही शोधल्याचं बालाजी तांदळेंनी नातेवाईकांना सांगितलं होतं. ज्यावेळी बालाजी तांदळेंनी नातेवाईकांना ही माहिती दिली त्यावेळी dhananjay munde हे बालाजी तांदळे याच्यावर प्रचंड संतापले होते असंही बोललं जात आहे. यानंतर तू जास्त बोलला म्हणून मला त्रास होतोय असं मुंडे हे तांदळेला बोलले होते. तसंच dhananjay munde यांना सगळ्या प्रकरणाची कल्पना होती असंही अंजली दमानिया यांनी म्हटलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरण आपल्या अंगावर शेकणार हे लक्षात येताच dhananjay munde याच्या कार्यकर्त्यांनी आरोपींना शोधायला सुरुवात केली असं आता बोललं जात आहे. हे सगळं प्रकरण वाल्मिक कराडवर शेकावं, आपल्यापर्यंत काहीही येऊ नये असा dhananjay munde यांचा प्रयत्न होता अशी माहिती आता समोर येते. आणि या सर्व प्रकरणानंतर या सर्वांना सह आरोपी करा अशी मागणी दमानिया यांनी केली आहे. सीआयडीने दाखल केलेल्या दीड हजार पानी आरोपपत्रात वाल्मिक कराडला मदत करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचं नाव नाहीये. आरोपपत्रातील दोनशे जणांच्या यादीतून संबंधित पोलीस अधिकारी आणि बालाजी तांदळे यांचं नाव आणि जबाब वगळण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. इतकंच नाही तर या प्रकरणात एलसीबीचे अधिकारी गीते यांचाही सहभाग असल्याचा आरोप दमानिया यांनी केलाय.
वाल्मिक कराडच्या सहकाऱ्यांनी संतोष देशमुख यांचं अपहरण केलं हे माहिती असूनही एलसीबीचे अधिकारी गीते यांनी काहीच कारवाई किंवा ऍक्शन घेतली नाही असं आता बोललं जात आहे. माध्यमांशी बोलताना दमानिया असंही म्हणाल्यात की कायदा काय म्हणतो तर सकृत दर्शनी पुरावा असेल तर कारवाई झाली पाहिजे. त्यामुळे dhananjay munde, बालाजी तांदळे, शिवलिंग मोराळे, सारंग आंधळे, डॉक्टर वायबसे आणि त्यांची पत्नी S P Bargal, P S I Rajesh Patil, P I Bhagwat, Shelar, P I Mahajan आणि एलसीबीचे अधिकारी गीते यांच्यासह दहा जणांना सह आरोपी करून जबाब नोंदवा. काही दिवसांपूर्वी धनंजय देशमुख यांनी असेच काहीसे आरोप केले होते, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आरोपींना ज्या गाडीतून सोडवलं ती गाडी घरी नेऊन सोडवणारे बालाजी तांदळे, शेजारच्या गावचे सरपंच ज्यांना आरोपींचा फोन आलेला ते संजय केदार आणि सुदर्शन घुरेला फोन पे वरून पैसे ट्रान्सफर करणारे डॉक्टर वायभसे आणि वाल्मिक कराडला सरेंडर करण्यासाठी गाडीतून घेऊन आलेले शिवलिंग मोराळे हे संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर दहा ते पंधरा दिवस गायब होते आणि ही कराडची बी टीम आहे असं धनंजय देशमुख बोलले होते. यातील वारंवार आरोप होत असलेल्या बालाजी तांदळे याआधीही अनेकदा वादात सापडल्याचं पाहायला मिळतंय. बालाजी तांदळेने एका दुकानातून ब्लँकेट खरेदी करून पोलीस कोठडीत असलेल्या आरोपींना पुरवल्याचा आरोप संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुख यांनी केला होता. याशिवाय आरोपींना पाण्याच्या बॉटल्स देणं, बीड पोलीस स्टेशनमध्ये सीआयडी ऑफिसर असल्याचं सांगत एंट्री करणं आणि वाल्मिक कराडची भेट घेणं हे देखील आरोप या बालाजी तांदळेवर करण्यात आलेत. अंजली दमानिया यांनी या सगळ्या प्रकरणात आता पोलिसांचे सीडीआर तपासण्याची मागणी केली आहे. याच बालाजी तांदळेची कसून चौकशी केल्यास बरंच काही बाहेर येईल असंही दमानिया यांनी म्हटलंय. पण तुम्हाला काय वाटतं, वाल्मिक कराडला मदत करणारे हे तीन जण खरंच धनंजय मुंडेंच्या सांगण्यावरून काम करत असतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila सबस्क्राईब करा.